ताई, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज भरणार आहे, फार मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शनाची देखील जल्लद तयारी झाली, काय सांगाल, काय भावना?
अ, खूप सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे आणि आपण आपले गणपती बाप्पा, जे आपलं ग्रामदैवत आहे पुण्याचं, त्याचं दर्शन घेतलेलं आहे. बाप्पांचं दर्शन फक्त आशीर्वाद मागण्यासाठी घेतलेलं आहे आणि बाप्पा देतील तो आशीर्वाद. आणि सगळ्या पुणे शहराने, पुणेकरांनी तयारी केलेली आहे, ते नक्कीच आशीर्वाद देतील.
एक अर्धांगिनी म्हणून तुम्ही सगळी धावपळ पाहताय त्यांची, आज उमेदवारी अर्ज दाखल केला, काय नेमक्या भावना आहेत?
पुणेकरांपर्यंत पोचण्याचं आव्हान होतं फक्त एक. नक्कीच आम्ही पोचू, येणाऱ्या पंधरा वीस दिवसातही पोचू. अ, काही नाही, फक्त पत्नी म्हणून खंबीरपणे साथ द्यायची, एवढाच विश्वास व्यक्त करते.
त्यांची एकूणच जी होणारी धावपळ आहे ती पाहून नेमकं काय वाटतं?
नाही, आपण एखादं काम करत असताना थोडीफार धावपळ होणार आहे. मी त्यांच्या पूर्णपणे बरोबर आहे आणि ते नक्कीच पूर्णपणे ह्या सगळ्या ह्याच्यातनं यशस्वी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतील असं वाटतं.